राम राम मंडळी, कसे आहात सगळे? आपलं स्वागत आहे कल्याण ज्योतिष चॅनलवर. व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यामुळे येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आणि लाईक केल्याने नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. तर मंडळी, ज्योतिष म्हणजे भविष्य सांगणं नाही, तर आयुष्य समजून घेण्याचा एक आरसा आहे. तर चला बघूया एप्रिल दोन हजार पंचवीस कर्क राशीच्या जातकांचे आरोग्य, शिक्षण, नोकरी, आर्थिक स्थिती, कुटुंब आणि व्यवसाय गोचर फळे. कर्क राशी ही राशीचक्रातील चौथी राशी आहे. ही राशीचक्राच्या नव्वद ते एकशे वीस अंशांपर्यंत विस्तारलेली आहे. पुनर्वसू नक्षत्र चरण चार, पुष्य नक्षत्र चार चरण आणि आश्लेषा नक्षत्र चार चरण मध्ये जन्मलेले लोक कर्क राशीच्या अंतर्गत येतात. या राशीचा स्वामी चंद्र आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्यात कर्क राशीसाठी ग्रह गोचर पुढील प्रमाणे राहील. रवी सूर्य द्वितीय स्थानाचा स्वामी रवी चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस सोमवार रोजी मीन राशीतून कर्क चंद्र राशीपासून नवव्या स्थानी मेष राशीत दहाव्या स्थानी प्रवेश करत आहे. बुध तृतीय आणि द्वादश स्थानाचा स्वामी बुध या महिन्यात मीन राशीत नवव्या स्थानी आपले भ्रमण सुरू ठेवेल. शुक्र चतुर्थ आणि एकादश स्थानाचा स्वामी शुक्र या महिन्यात मीन राशीत नवव्या स्थानी आपले भ्रमण सुरू ठेवेल. मंगळ पंच आणि दशम स्थानाचा स्वामी मंगळ तीन एप्रिल दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी मिथुन राशीतून बाराव्या स्थानी कर्क राशीत प्रथम स्थानी प्रवेश करत आहे. गुरु षष्ठ आणि नवम स्थानाचा स्वामी गुरु या महिन्यात वृषभ राशीत अकराव्या स्थानी आपले भ्रमण सुरू ठेवेल. शनी सप्तम आणि अष्टम स्थानाचा स्वामी शनी या महिन्यात मीन राशीत नवव्या स्थानी आपले भ्रमण सुरू ठेवेल. राहू राहू या महिन्यात मीन राशीत नवव्या स्थानी आपले भ्रमण सुरू ठेवेल. केतू केतू या महिन्यात कन्या राशीत तृतीय स्थानी आपले भ्रमण सुरू ठेवेल. एप्रिल महिन्यात तुम्हाला चांगला काळ अनुभवायला मिळेल. व्यावसायिक दृष्ट्या काही बदल होतील आणि वैयक्तिक तसेच कौटुंबिक दृष्ट्या हा महिना चांगला राहील. एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्यात तुमच्या व्यवसायात काही चांगले बदल होतील. तुम्हाला बढती मिळू शकते आणि अतिरिक्त जबाबदाऱ्या मिळू शकतात. नोकरी शोधणाऱ्यांना या महिन्यात नोकरी मिळेल. या महिन्यात तुमचे उत्पन्नही वाढेल. परदेशात जाण्याचा किंवा नोकरीत बदलीसाठी प्रयत्न करणारे या महिन्यात प्रयत्न करू शकतात.
महिन्याच्या पहिल्या भागात तुमच्या पदात काही बदल सूचित आहे आणि हे भविष्यात चांगल्या व्यावसायिक विकासासाठी तुम्हाला मदत करेल. तुमचे वरिष्ठ तुमच्या बोलण्याचा आदर करतील आणि कार्यालयातही तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. कौटुंबिकदृष्ट्या तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडून चांगला पाठिंबा मिळेल आणि तुमच्या वडिलांचे आरोग्य सुधारण्यास सुरुवात होईल. आध्यात्मिकदृष्ट्या तुम्हाला काही चांगले अनुभव मिळतील आणि पहिल्या दोन आठवड्यात दूरचा प्रवास सूचित आहे. तुमचा जोडीदार या महिन्यात परदेशात जाऊ शकतो शकते किंवा दूरचा प्रवास करू शकतो. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या शेजाऱ्यांशी गैरसमज होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने एप्रिल दोन हजार पंचवीस महिना चांगला राहील. तुम्हाला आरोग्याच्या समस्यांमधून चांगली सुधारणा दिसेल. नीचस्थानी असलेल्या बुधामुळे या महिन्यात तुम्हाला मान किंवा कान दुखणे आणि डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. आरोग्याच्या समस्या टाळण्यासाठी पुरेशी विश्रांती घेण्याचा प्रयत्न करा. प्रवासातही काळजी घ्यावी लागेल, कारण अस्वास्थ्यकर आहारामुळे अपचन होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक दृष्ट्या तुम्हाला काही वाढ आणि नवीन करार दिसून येतील. मोठ्या गुंतवणुकीसाठी एप्रिल महिना चांगला नाही. एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्यात जागेत बदल किंवा नवीन भागीदारी करार होण्याची शक्यता आहे. नीचस्थानी असलेला बुध महत्त्वाच्या कागदपत्रांमध्ये काही समस्या निर्माण करू शकतो, त्यामुळे नवीन करारांवर सही करताना काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांना इच्छित शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश मिळेल आणि त्यांना त्यांच्या परीक्षेच्या निकालातून चांगली ओळख मिळेल. बुधाचे संक्रमण काही गोंधळ आणि एकाग्रतेचा अभाव निर्माण करू शकते. त्यांनी याबाबत काळजी घ्यावी. व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यामुळे येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आणि लाईक केल्याने नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. धन्यवाद.